ज्ञानेश ये इकडे ये. हॅपी होली. इकडे ये. तर गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे धुळीवंदन. तुम्हाला धुळीवंदनच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्ही बघते ते खूप कुठं भेटतात मला.
हां, तर आता वाजलेले आहेत पावणे अकरा. खरं म्हणजे आम्हाला नऊ वाजताच जायचं होतं, पण थोडा उशीर झाला कारण
आणि मी बाबा बघत होतो. काय?
कारण मला व्हिडिओसुद्धा एडिट करायचा. मी एडिट केला अजून, काही व्हिडिओ एडिट केलेत, अजून मला पूर्ण व्हिडिओ एडिट करायचा आहे वगैरे. तर बघू आल्यानंतर एडिट करेल वगैरे, कारण आता जर एडिट करत बसलं खूप उशीर होईल. तर तेच, तर आल्यानंतर मी अर्धा भाग एडिट करेन, मग तो पोस्ट वगैरे करेल. तर त्यासाठी थोडा उशीर झाला. तर आता आम्ही खाली चाललेलो आहोत आणि मी तुम्हाला सांगेन की खाली बिल्डिंगमध्ये डी जे वगैरे खूप धमाल मस्तीमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर तेच मी आणि ज्ञानेश आता आम्ही दोघं खाली चाललेलो आहोत. ज्ञानेश पण खूप एक्सायटेड आहे. आणि मी काल खरं म्हणजे कालचा शनिवार ना होळी, तर मी शुक्रवारी फ्रायडे ना हो, तर फ्रायडेला मी जेव्हा गेली होती डीमार्टमध्ये, खरं म्हणजे मला कलर आणायचे होते, तर पण डीमार्टमध्ये सगळेच कलर संपले होते. मला काय कलर, मी पूर्ण डीमार्ट शोधल्यावर मला काय डीमार्टमध्ये ते कलर भेटलेच नाही, म्हणजे जो बॉक्स असतो वगैरे. तर मग ठीक आहे, ओके. आज आम्ही आता इकडे कलर वगैरे नाही आहेत, पण ठीक आहे, पण तुम्ही इथे बघू शकतात या साईडला हा कुंकू आहे. तर मी आज कलर म्हणून कुंकवाचाच वापर करणार आहे. तर हेच, तर खूप वाईट वाटतं, म्हणजे काल डीमासाठी डीमार्टला मी त्यासाठीच गेली होती, पण आता ठीक आहे, ओके, काय करणार. आणि मला बाहेर इ-, इतर दुकानांमध्ये किंवा शॉपमध्ये जायचा छा-, खूप कंटाळा आला होता मला, म्हणजे सरळ मी घरी आली आणि आम्हाला त्या दिवशी रात्री खूप उशीर झाला होता. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता आम्ही निघतोय आणि मी तुम्हाला ज्ञानची पिचकारीसुद्धा दाखवणार आहे. तो खूप एक्सायटेड आहे, तो सकाळी उठल्यापासून म्हणतो मम्मी चल ना, मम्मी चल ना, मम्मी चल ना वगैरे, या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता आम्ही निघतोय आणि तुम्हाला ज्ञानची पिचकारी पण दाखवणार आहे. तुम्ही इथे बघू शकतात, इथे मी या छोट्याशा कॅरी बॅगमध्ये कुंकू घेतलेला आहे. या साईडला मी चावी हे केलेली आहे. तर मी हा पाऊच घेतलेला आहे, कारण तुम्हाला माहिती आहे धुळीवंदनमध्ये सगळं पाणी कलर सगळं असतं, तर मोबाईल सेफ राहावा म्हणून मी हा छोटासा पाऊच घेतलेला आहे. म्हणजे, अ, मी हा जो मोबाईल आहे माझा, मी त्या यामध्ये छान मस्त ठेवू शकते आणि पाण्यापासून मोबाईल दूर राहील. आणि हे बघा, एक छोटासा मुलगा कसा तयार झालेला आहे. तर ज्ञानेश दाखव, इकडे ये. हे वा, ही ज्ञानेशची, अ, हे स्पायडरमॅन ना ज्ञानेश, हां स्पायडरमॅनची पिचकारी आहे. कसं वाटतंय? छान वाटतंय.
हा चला
इकडे बघ, कुठे जायचंय?
खाली खेळासाठी.
खाली कशासाठी? खेळण्यासाठी. काय काय खेळणार मग?
बाली
पाणी, पिचकारी, कलर.
ये
पुन्हा एकदा होऊन जाऊ दे धुळीवंदनच्या खूप खूप शुभेच्छा.
पूजा.
ज्ञानेश खूप एक्सायटेड आहे. तर आधी मम्मीकडून ज्ञानेशला कलर, हो की नाही?
आ,
अरे थांब रे राजा, थांब रे. मग खाली गेल्यानंतर मला कलर लावायला नाही भेटणार ना. टिंग. <laughs> थांब थांब थांब.
बाबा मला चक्कर आला.
सकाळ इकडे काय बोलतो, बोल परत.
मला काय जातो.
आ. तर आता आम्ही खाली चाललेलो आहोत. तर मी तुम्हाला सांगेल की खाली डी जे वगैरे आहे. त्यानंतर सगळं काही एन्जॉयमेंट वगैरे झाल्यानंतर खूप टेस्टी असं स्नॅक्स असणार आहे. तर बघू काय आहे. आणि तर खाली बिल्डिंगमध्ये आम्ही दोघंही चाललेलो आहोत. तुम्हाला म्हणजे खाली खूप म्हणजे मस्त मस्ती, मजा, एन्जॉयमेंट, कलर वगैरे सगळं तुम्हाला बघायला भेटणार. आम्ही चाललो आहे आता, हो ना. आणि तुम्हाला माहिती आहे का, ज्ञानेशला मी हा ड्रेस तर घातलेलाच आहे. ज्ञानेशचा हा खूप जुना ड्रेस आहे, मी खूप दिवस झाला घातला नव्हता वगैरे. तर तेच मी हा ड्रेस म्हणजे डिस्कार्ड करणार होती, पण मी चला आता आज हो धुळीवंदन आहे त्यासाठी मी त्याला हा ड्रेस घातलेला आहे. मी तर simple T shirt black pant आहे माझी. आणि तुम्ही बघू शकता की वरती ना मी केस अजिबात सुट्टी सोडलेली नाही, पूर्णपणे क्ल क्लिपने पूर्णपणे मी हे करून घेतलेलं आहे. एवढंच आहे तेच. तर आता मी निघतोय आणि आता आपण बघूया खाली काय काय एन्जॉयमेंट असणार आहे. चला तर जाऊया खाली.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be two hearts running wild. Now the morning is the afternoon. We lay awake in bed. The glass so loud as the hours pass. We're gonna do it all again. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be, we're gonna, we're gonna be two hearts running wild.
The moonlight, the summer sky, it was the best we ever had. And we'll stay young forever. We'll never have regrets. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be two hearts running wild. We're gonna, we're gonna be, we're gonna, we're gonna be two hearts running wild. Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be two hearts running wild. Now the morning is the afternoon. We lay awake in bed. The glass so loud as the hours pass. We're gonna do it all again. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be, we're gonna, we're gonna be two hearts running wild.
The moonlight, the summer sky, it was the best we ever had. And we'll stay young forever. We'll never have regrets. We wanna chase the night.
Happy Holi काकू.
Happy Holi.
Happy Holi, happy Holi तुम्हाला.
हॅपी होली.
तुम्हाला हॅपी होली. कुठे कुठे गेला ज्ञानेश? हा, तो तिथे ज्ञानेश. ज्ञानेश बघ. इकडे बघ.
तर इथे टेस्टी अशी ही थंडाई आहे, खूप टेस्टी अशी लागत होती. त्या त्याचबरोबर इथे आहे वडापाव. हा वडापाव पण खूप टेस्टी आहे, सही एकदम. आणि इथे आहे ड्रिंक, लिची ड्रिंक आहे, लिची ज्यूस आहे, खूप टेस्टी असं.
तर आता आम्ही घरी आलेलो आहोत. तुम्ही बघू शकतात की आम्ही साडे ती सॉरी अडीच वाजता अडीच वाजता घरी आलो. तर आता फ्रेश वगैरे होऊन तीन वाजलेले आहेत. तर आता आम्ही जेवायला बसतो. तर इथे मी टी व्ही लावलेला आहे. टी व्हीला तारक मेहता का उलटा चष्मा आहे. तर यामध्ये पण होली सेलिब्रेशन आहे. पण हा जो तारक मेहता का उलटा चष्मा आहे तो जुना एपिसोड आहे, तो बघता बघता आता आम्ही जेवण जेवतोय. तर जेवायला बघा काय आहे, सगळं कालचंच आहे, कारण काल मी आणि त्यांच्या आम्ही दोघांनी फक्त पुरणपोळी आणि कटाचा सार खाल्लं हे केलं होतं आणि आम्ही झोपून गेलो, कारण काल रात्री आम्हाला खूप उशीर झाला होता आणि आम्ही मी काकूंच्या घरी थोडा वेळ बसले होते, म्हणजे ज्ञानेशच्या ज्या टीचर त्यांच्या घरी. तर त्यामुळे मग येऊन फक्त पुरणपोळी खाल्ली आणि लगेच झोपलो. तर आता मी हे सगळं गरम केलेलं आहे. तर बघा खायला काय काय आहे. कटाचं सार, त्याचबरोबर इथे राईस, पापडी, त्यानंतर कुरडई, भजी आणि पुरणपोळी. तर छान मस्त हे कटाचा सार आहे. आणि कटाच्या या साराबरोबर ही जी पुरणपोळी आहे ना, मी आत्ताच गरम केली, खूप क कुरकुरीत आहे, म्हणजे एकदम अशी कडक मी तव्यावरती भाजून घेतलेली आहे. तर एक अप्रतिम लागते या कटाच्या साराबरोबर.
देखा? अरे देखा क्या देखा, तुम देखो, तुम्हारी सोनू भी बच्चे लोग के साथ में है.
तर गाईज या तुम्ही सुद्धा जेवायला. काय करतो ज्ञानेश?
काय
तर आता रात्रीचे तुम्ही बघू शकतात की सव्वा नऊ वाजलेले आहेत आणि ज्ञानेश खेळतोय. आणि
हे काम चालू ते बी होतोय.
काय कसलं काम चालू आहे?
बिनी कधी हे बिनी हा
अच्छा, बिल्डिंग बिल्डिंगचं काम चालू आहे.
आ हा.
आणि तू बिल्डिंग बांधतोयस? हां. तर ज्ञानेश क्लास साडेसात वाजता जेव्हा क्लासवरून आला ना तेव्हा तो खेळतोय. तर हे बघा इथे कार ठेवलेली आहे, इथे सगळ्या त्याच्या गाड्या आहेत. मग अशी सगळ्या गाड्या ना इथे अशा लाईनीशीर ठेवल्या होत्या. तर इथे तो बिल्डिंगचं काम चालू आहे. <laughs> तर तो सगळं सामान या डंपरमध्ये भरतो आणि कुठे नेऊन ठेवतो रे?
इथे.
अच्छा, इथे जे कार आहे इथे, या कारजवळ.
राजवन हे बोलतोय मी इथे बोलते राहतोय, परत तिथे येथे राहतो मी.
हां, आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की ज्ञानेश काय करतो माहिती आहे का, हे हा जो सोफा आहे ना, हा त्याला पूर्ण सोफा लागतो. तो इथून गाडी पूर्ण स्टार्ट करणार आणि मग तिथे नेऊन ठेवणार, असं करतो तो. आणि खूप वेळा मी तिथे बसलेली असते ना त्या सोफ्यात किंवा इथे बसलेली असते ना, ज्ञानेश काय करतो माहिती आहे का, मला तिथून उठवतो, म्हणजे सरळ सांगतो मम्मी प्लीज उठ ना. आणि मग त्याला पूर्ण सोफा लागतो. कधी कधी पप्पा पण तिथे बसलेले असतात ना, त्यांना पण तिथून तो उठवतो आणि सांगतो की नाही मम्मी मला खेळायचं आहे. तर आता इतक्यात दादा आला होता, तर ज्ञानेशने दादालासुद्धा काय ज्ञानेश ट्रक बनवून दाखवली का?
हा नाही, पायात टाकूली.
ट्रक बनवून दाखवलीस ना? अच्छा, फायर ट्रक बनवून दाखवलीस.
हम्म.
ओके. तर आता इकडे इकडे टी टी व्ही लावलेली आहे. तर मी आता सिम्पल
यूट्यूबच्या थ्रू म्हणजे यूट्यूबच्या ह्याच्याने मोबाईलच्या थ्रू मी टी व्हीवरती यूट्यूब चालू करते आणि त्याच्यावरती मी तारक मेहता का उलटा चष्मा किंवा रुद्र, ध्रुव किंवा छोटा भीम ज्ञानेशला लावून देते. तर आता रात्रीचे म्हणजे संध्या रात्रीचे सव्वा नऊ वाजलेले आहेत. तर दादा नऊ वाजता आला होता. तर आणि साहजिकच साहजिकच आपण जेव्हा जेवायला बसतो तेव्हा आपल्याला टी व्ही तर लागतेच. तर ना तर ज्ञानेशच्या ज्या टीचर आहेत त्या टीचरांनी ज्ञानेशसाठी बघा काय पाठवून दिलेलं आहे, ज्ञानेशच्या आवडीचं आहे.
T T T T T.
तर हे बघा, तर इथे मी ताटं बाउल घेतलेला आहे. त्यानंतर इथे पाव आहेत. तर खूप सुंदर टेस्टी असं जेवण ज्ञानेशसाठी पाठवलेलं आहे, जे की ज्ञानेशला ते खूप आवडतं. तर आता मी ओपन करते. हा थांब ज्ञानेश, तू करतो ओपन, कर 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 कर.
Milk.
वा काय आहे? तर ही तिखट चटणी आहे, गोड चटणी आहे, साईडला कांदा आहे, त्याचबरोबर हे पॅटीस आहेत आणि ही छान मस्त अशी छोलेची भाजी आहे. वाव ना, हा ना,
Wow! Wow! Yes!
Yes. तर आज ज्ञानेश छोले पॅटीस आणि त्याचबरोबर पाव. तर पाव, छोले पॅटीस
Wow! तोय पॅटीस मला सायकल होते.
कसं आहे? छान छान आहे, छान आहे ना?
छान आहे. तर एक
हम्म. हम्म, छान आहे, मस्त आहे. तर
आपण त्या
पण छान आहे ना? आवडली?
नाही कुठे टाकी लागते.
चिंच चिंचे चिंचेची चटणी पाहती.
हा.
हां, छान आहे ना? तर हे सगळं जेवण बघून छान मस्त तोंडाला पाणी सुटलं आहे. तर मी आता पटापट आधी ज्ञानेशला वाढते.
तर गाईज, मी कालचा व्हिडिओ एंड नव्हता केला, कारण काल आम्ही नेहमीप्रमाणे पटापट जेवून जेवलो आणि मग झोपू झोपून घेतलं, कारण ज्ञानेशची आज स्कूल होती म्हणून आम्ही लवकरच झोपून घेतलं होतं, त्यामुळे व्हिडिओ एंड करायचं राहून गेलं. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.